तर चला मग कोबी, वाटाणा व टमाटर वापरून सांडगे कसे बनवायचे ते पाहू. तर हे सांडगे बनवण्यासाठी आपल्याला हवंय फुलकोबी. इथं मी साधारण अर्धा किलो कोबीचा गड्डा घेऊन त्याचे तुरे काढत आहे आणि तुऱ्यांना जास्त लहान कापायचं नाही, शक्य होईल तितकं असं मोठे काढण्याचे प्रयत्न करा. मग नंतर कोबीला पाण्यात टाकूया आणि सोबतच साधारण एक लहान चमचा मीठ टाकून उकडून घ्यायचं आहे. इथं मात्र लक्षात असू द्या की कोबीला जास्त वेळ शिजवू नका, नाहीतर जास्त पाणी पिण्याची शक्यता असते. त्यामुळे 1.5 ते 2 मिनिट उकडून म्हणजे की थोडंसं मऊ झालं की असं पाण्यातलं काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवू आणि दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यात एक वाटी हिरवा ताजा वाटाणा टाकू. इथं मात्र ताजा वाटाणाच वापरायचा आहे. आता यात पाणी न घालता घट्ट आणि थोडंसं दाणेदार वाटून घेऊया. हे पहा, असं जाडसर वाटून एका भांड्यात काढायचं आणि काढल्यानंतर आपण याला थोडा वेळ इथंच सोडू आणि दुसरीकडे कोबी पण थंड झाली असेल तर आता कोबीला खिसून घेऊया. इथं मात्र कोबीला लहान खिसणीनेच खिसून घ्यायचं आहे, मोठ्या खिसणीने खिसू नका. तर इथं आपली कोबी खिसून झाली आहे. आता या खिसलेल्या कोबीला वाटाण्यासोबत टाकून घेऊ. तर हे कोबी, वाटाणा, टमाटर आणि डाळीचा वापर करून सांडगे बनवतोय, त्यामुळे एक नंबर चवीचे बनतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण खलबत्त्यात 2 चमचे जिरे टाकून सोबतच लहान 4 दालचिनीचे तुकडे व अर्धा लहान चमचा मिरे आणि अर्धा लहान चमचा लवंग टाकून अर्धा चमचा ओवा टाकूया आणि वाटून घेऊ. तर जास्त बारीक पावडर बनवायची नाही, कारण की पावडर बनवला तर सांडगे वाळल्यानंतर या मसाल्याचा स्वाद निघून जातो. त्यामुळे असं जाडसर वाटून भरड बनवायची आणि कोबी वाटाण्यासोबत ॲड करायचं. तर इथं सांडगे बनवायची बऱ्यापैकी तयारी झाली आहे. आता डाळींना वाटून घेऊ. तर त्यासाठी इथं मी 1 वाटी मुगाची व 1 वाटी चण्याची आणि 1 वाटी उडदाच्या डाळीला 4 तास भिजवून घेतले. आता डाळींना मिक्सरच्या भांड्यात टाकू. तर सुरुवातीला फक्त चना व उडदाची डाळ आणि सोबत टमाटर टाकून वाटणार आहे. त्यामुळे इथं मी हे 3 टमाटरला मोटाड कापून घेतलंय आणि याच्यातले थोडे टमाटर शिल्लक ठेवूया, कारण की पुढे जाऊन वापरणार आहोत. तर यात अजिबात पाणी न टाकता घट्ट आणि असं थोडं जाडसर वाटून घ्यायचं आणि कोबी वाटाण्याच्या मिश्रणात काढून घ्यायचं आहे. आणि काढल्यानंतर याच भांड्यात मुगाची डाळ टाकून सोबत 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आल्याचे तुकडे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून शिल्लक ठेवलेलं टमाटर टाकूया आणि सुरुवातीसारखं घट्ट व जाडसर वाटून याला पण मिश्रणासोबत ॲड करूया.
तर आता यात पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद व भरपूर सारी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरमुळे चांगली चव येते, त्यामुळे थोडी जास्त वापरा. मग नंतर चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर यात मी 3 प्रकारच्या समान प्रमाणात डाळी वापरल्या आहे. जर तुम्हाला उडदाची डाळ कमी वापरायची असेल तर कमी वापरू शकता. आणि हे सांडगे आपण भाज्या व मिक्स डाळीचे बनवतोय, त्यामुळे एक नंबर चवीचे बनतात आणि वर्ष 2 वर्ष खराब होत नसतात. तसं तुम्ही पाहू शकता की सांडग्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण याचे सांडगे बनवून घेऊ. तर त्यासाठी मी एका प्लेटमध्ये एक एक सोडत आहे. तुम्हाला सांडगे तोडायला किंवा सोडायला सोपं कसं जातं त्या हिशोबाने बनवा आणि जास्त मोठे किंवा जास्त लहान बनवू नका, असे मध्यम बनवायचे. तर हे पहा, बनवलेल्या मिश्रणापासून 4 प्लेट सांडगे बनले आहे. आता याला आपण 3 ते 4 दिवस म्हणजे की आतपर्यंत चांगले वाळेपर्यंत उन्हात वाळवून घ्यायचं आहे. हे पहा, याला मी 4 दिवस चांगलं वाळवून घेतलंय आणि आतपर्यंत पण वाळले आहे. तर हे 1-2 वर्ष खराब होत नाही आणि याच्यापासून कशाही प्रकारची बनवलेली भाजी फार फार चविष्ट लागते. त्यामुळे या पद्धतीने सांडगे अवश्य बनवून पहा.